मित्रांनो पुरोगामी माझ्या मुला डाग लागलेला होता या माड्याचा पराभव झाला होता आणि निश्चित त्याचा प्रायचित्य म्हणून निश्चितपणानं ती गेली वेळेला झालेली चूक आम्ही असो म्हणजे पटलेल असो ती निश्चितपणानं पावडीच्या भरामध्ये झालेली चूक होती आणि त्यानंतरच्या काळामध्ये कोटल्याप्रमाणे आमचे काय

दोघांचाही भ्रमि मी मात्र थेट पवार साहेबांचं पाटा तीन वाजता घर गाठलं साहेब विश्वासघात झालेला आहे मला तुम्हाला तिकीट पुरत काम करत नाही चोवीस तास मी सामान्य माणसासाठी जनतेसाठी धावून जाणारा संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे नाही त्याच्या घरामध्ये धान्य नाही अशा परिस्थितीमध्ये दुसऱ्या दिवशी सांगितलं मी उद्याच येतो त्या धान्य बँकेचं आपण उद्घाटन करूया आणि मित्रांनो सुप्रिया त्यांच्या कानावरती ही गोष्ट गेली भयानक तो करोनाचा काळ होता साहेबांना तुम्ही फोन करून सांगा ते कुणाच ऐकत नाही त्यांच वय आता हे करोना सोशल्यासारख नाही परंतु पवार साहेब थांबले नाही मित्रांनो त्यांनी थेट वेळापूर गाठलं आणि त्या धान्य बँकेचं उद्घाटन पुढे पंधरा दिवसानंतर मी दुसऱ्या एका कामाला चर्चा करण्यासाठी गेलो होतो अरे साहेब मला म्हटले सव्वीस तारखेला तुम्ही दिल्लीमध्ये या आपल्याला थोडी चर्चा करायची आहे साहेबांना मी सांगितलं सव्वीस तारखेला माझ्या मुलाचं साहेब लग्न आहे आमंत्रण माझ्या मुलाच्या लग्नाला आमंत्रण कार्यकर्त्यावरती किती प्रेम असाव साहेब स्वतः आमंत्रण नसताना माझ्या मुलाच्या लग्नाला आले आणि ती जाणीव माझ्या उत्तमराव अडकराच्या गेल्या महिन्यापूर्वी मी साहेबांची मी सोलापूर मधून लोकसभेची उमेदवारी मागत होतो आणि माझी उमेदवारी कापली गेली माझी उमेदवारी कापली गेल्यानंतर दोन आणि म्हणले तुमच्या घरातला साहेबांचा फोटो काढला नाही त्यामुळे तुमची उमेदवारी हो कापली गेली मित्रांनो माझ्या घरातला फोटो काढता येईल पण या लाखो लोकांच्या हृदयामध्ये पवार साहेबांच स्थान आहे आता महाराष्ट्रात पवार साहेबांच्या आधारानं लढायला उभा आहे सगळं जग एका बाजूला आहे घर सुद्धा पडलेला आहे वेदी तयार केलेली आहे मी परवा सध्या काही मला वेळ मिळाला त्यावेळेला मी ती सर्वे बघत होतो अजित पवार पक्षाला पाच पैकी झिरो झिरो सर्वे तुम्ही पाहिला असेल एबीपी <laughs> टी व्ही नाईन ए सर्वे सर्वे करतात ना एकनाथ शिंदे आणि अजित दत्तन घेतलं ते मला उदाहरण आठवलं पंचवीस वर्षापूर्वी तीनशे रुपयाला चायनाचा मोबाईल घेतला आणि त्या मोबाईलला दुकानदाराला मी विचारला याची गॅरंटी काय तर कुणी सोडून म्हणून तो नेता कुणी राहायचे कारण नाही आज जे गेलेले ते मी बरेच काल इंदापूरच्या कळतच्या बारामतीच्या सभेमध्ये सांगितलेला आहे तो विषय मी काही या ठिकाणी घेणार नाही तुम्हाला मी एवढ्यासाठी सांगण्यासाठी आलेलो आहे की गेले

गावागावातल्या तालुक्या तालुक्यातल्या माणसाने आमच्यावरती धबावून टाकले आणि तुम्ही एकत्र आलं पाहिजे आणि तुझा तिकडे गेलं पाहिजे ही सर्वसामान्य माणसाच्या मनातली भूमिका ओळखून मी विमानातून उडी टाकली आणि रिक्षा पवार साहेबांच्या घरी गेलो आणि साहेबांना सांगितलं कि देश पटला उमेदवारी द्या उत्तम जारकर प्रामाणिक पदाने त्यांच्या बरोबर राहील आणि मित्रांनो आज तुम्हाला मंचावर मी दिसतोय त्यामुळे तुम्ही काळजी करायची नाही तुमच्या तालुक्यातले बरेच नेते मंडळी पवार साहेबांच्या खिडकी मधून डोकावायला लागलेले पण पवार साहेब हे पवार साहेब आहेत निश्चितपणाने या तालुक्यामध्ये नवा नेतृत्व तो होईल आणि तुमच्या मना मनामनामधलाच आमदार होईल एवढ्याच जास्त घरी